Hello friends, sweet फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चालली मी गच्चीवर आणि तुम्ही पाहताच मी काय घेऊन चालली आहे. हई हई हई, अजून मी डोक्यावर टाकली कारण की ऊन तर आज रोजच असते, पण जास्तच वाटू राहिलं ते. कुठं ठेवावं, इथंच ठेवावं का? मिरच्या टाकून देते उन्हामध्ये, है ना. वाटायचे, वाटून घेते. पण माझं हे मिक्सरचं भांडं पण खराब झालेलं आहे, तर मी पहिले ते रिपेरिंगला टाकते आणि मग मिरची वाटून घेईल. लई कडक ऊन आहे, थोडा वेळ जरी उन्हात बसलं तर कसं वाटून राहिलं ते. चला चला बाई, खाली जाऊया. लई कडक ऊन आहे, लोकांचे पापडं बिपडं होऊन राहिले, दिसते का? चला खाली जाऊया आणि काय करून राहिले. बाईने आज सायकल काढली आहे. हां, हाय, सायकल चालवते का? हां हां का, घरातच चालवते ती, बाहेर नाही काढत मी घडी घडी. ते उचलून खालीवर खालीवर करावं लागतं, त्याच्यामुळे मग घरातच खेळून घेते. थोडंसं मोकळे मग खेळून घेते ती व्यवस्थित. खाली घेऊन गेलं का मग ते पोरं बी खेळू देत नाही तिला, त्याच्यामुळे मी तिथंच तिला घरातच खेळायला लावते, बाहेर नाही पाठवत. आणि सायकलचा नट बी निघून गेलेला आहे एका साईडचा हँडलचा इकडचा, म्हणून ती घरातच खेळत राहते ना गं. लूज झालेला आहे ना सायकलचा नट हँडलचा. तर मित्रांनो, आमची झोप झालेली आहे. दुप तीन वाजले आणि केव्हाची उठून गेली होती, मी आताच उठली. आणि आणि चाललं आहे मोबाईल बघायचं. शर्ट बिर्ट काढून झोपली होती ती. खाली झोपतो जास्त करून, वरती झोपलं काय, वरती तर एवढं गरम होतं, एवढं गरम होतं ना, म्हणून आम्ही खालीच झोपून जातो. बिन गोदडीची तिलाच फक्त टाकते मी गोदडी, नाहीतर मग मी तर अशीच फरचीवरच झोपून घेते. थंडी वाटते ना मस्त फरची नाही का नाही. हां, हो, झोप झाली आमची. अख्खा दिवस काय करायचं काही सुचत नाही, म्हणून थोडंसं झोप घेऊन घेतो आम्ही ना गं.
दे इकडं. बस बस ना, त्याच्यात काढते. या मित्रांनो फुटाणे खायला. बस. हां. तर मित्रांनो आता झाली संध्याकाळ, म्हणजे अंधारच पडलेले आहे. तर आता मी म्हणजे फ्रेश झाली, आता परत संध्याकाळी आंघोळ करून घेतली, कारण की एवढं गरम होत होतं आणि एवढं ना की खूपच. तर आंघोळ करून घेतली आहे आता. तर जे पप्पा येणार तिथं संध्याकाळची वेळ झाली, मग आता स्वयंपाकची तयारी करून घेते. नेमकं काय बनवायचं, तर मग वरण भात करणार मी आता. आणि बरेच दिवस झाले वरण भात खाल्लेला नव्हता, तर आता मी वरण भात करणार आहे. आणि वरण भात पण हनीला खूप आवडतो. तर चला पटपट बनवूया, तोवर त्याचे पप्पा येऊन जातील है ना. तर मी इथे मूगची डाळ टाकलेली आहे. वरण मी मूगची डाळचीच बनवते, मला याचीच डाळ आवडते म्हणून. हनी पण मस्त खाते आणि हेल्दी पण आहे, त्याच्यासाठी मग हीच डाळची वरण बनवते मी. एक ग्लास पाणी टाकून देते आणि शिजवायला ठेवून देते. पटपट बनवून घेते, खूप वेळ झाला. तेल आणि हळद टाकून घेतलं आहे. तर आता डाळ टाकून देते. डाळ मस्त शिजून गेलेली आहे, तर आता डाळ टाकून देते. आणि गेली बाहेर खेळायला, केव्हाची गेली अजून आली नाही आहे घरामध्ये.
बघा मस्त आलेली वरण. आता थोडंसं उकडू देते व्यवस्थित मीठ टाकून, है ना. आणि मग आपली तर बघा मस्त वरण होते उकडून राहिले. आणि इथं टाकले भात. तर माझे जेवण शॉर्टकटमध्ये रेडी आहे, है ना. तर मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि प्लीज सपोर्ट करा जास्तीत जास्त. बाय, पुन्हा भेटू पुढच्या वर्कमध्ये.